कोरेगाव तालुक्यातील साप येथील माजी सरपंच दिलीप कदम गेल्या सव्वीस वर्षापासून स्वखर्चाने ग्रामस्थांना पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन करून आणत आहेत. यावर्षी पंधरा वाहनांच्या ताफ्यातून निघालेल्या बस यात्रेतून सुमारे सहाशे भक्तांनी पांडुरंगाचे दर्शन घेतले. पांडुरंगाच्या दर्शनासाठीची यात्रा ही महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध धार्मिक यात्रा आहे. पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी ती काढली जाते. या यात्रेत महाराष्ट्रातील विविध भागातून वारकरी दिंड्याच्या रूपात पायी चालत पंढरपूरला जातात. दिंडीमध्ये वारकरी, टाळकरी, विनेकरी, दिंडी चालक तसेच महिला पुरुष मोठ्या संख्येने सहभागी होतात. वारकरी भजन कीर्तन करत विठ्ठलाचे नाव घेत चालतात. तसेच काही वारकरी आपल्यासोबत तुळशीची वृंदावने घेऊन चालतात. साप येथील कैलासवासी जगन्नाथ विठोबा कदम हे विठ्ठल भक्त होते. ते स्वतः पंढरपूरला जायचे, परंतु ग्रामस्थांनाही आपल्यासोबत घेऊन जावे अशी त्यांची मनोमन इच्छा होती. काही कारणांनी विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी जाता न येणाऱ्या ग्रामस्थांना स्वखर्चाने पंढरपूरला न्यावे यासाठी त्यांचा आग्रह होता. त्यांचे चिरंजीव दिलीप कदम यांनी आपल्या वडिलांचा शब्द हा प्रमाण मानून सन एकोणीसशे नव्याण्णवपासून स्वखर्चाने विठ्ठल दर्शनासाठी ग्रामस्थांना घेऊन जाण्यासाठी त्यावेळी ट्रकच्या माध्यमातून नियोजन केले. काही वर्षांनी वडिलांचे निधन झाले. ते एक दोन वर्ष व कोरोना काळातील दोन तीन वर्ष वगळता गेली सव्वीस वर्ष विठ्ठल दर्शनाची बसयात्रा अखंडितपणे सुरू आहे. यावर्षी शनिवार दिनांक अठ्ठावीस रोजी सकाळी सात वाजता पंधरा वाहनांच्या ताफ्यात बसून ग्रामस्थ पांडुरंगाच्या दर्शनासाठी रवाना झाले. ट्रॅव्हल्समध्ये भक्तगणांचा विठ्ठल विठ्ठलाचा जागर सुरू असल्याने वातावरण विठ्ठलमय झाले होते. पंढरपूरमध्ये विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेऊन भक्तगणांचा परतीचा प्रवास सुरू झाला. रस्त्यामध्ये गोंदवले येथे श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दर्शन घेऊन यात्रेसाठी गेलेला वाहनांचा ताफा रात्री साप येथे निर्विघ्नपणे पोहोचला.